पाकिस्तानला या बाबतीमध्ये धडा शिकवतीलच आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु जे निष्पाप बेकसूर या दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना भेटल्यानंतर अतिशय त्यांनी जी काही घटनाक्रम सांगितला तो अतिशय दुर्दैवी होता आणि अंगावर शहारे आणणारा होता आणि त्यांची आर्थिक परिस्थिती देखील सर्वसामान्य कुटुंबातली, आपल्या Maharashtra तले सहा, Pune तले दोन, पनवेलमधला एक आणि डोंबिवलीतले तीन लोक हे त्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्या सहा लोकांच्या किंबहुना इतरही लोकांच्या मुलाबाळांना, बा आपल्या लाडक्या भगिनींना त्या दहशतवाद्यांनी सोडलं. परंतु कर्ता पुरुष, घरातला कुटुंब प्रमुख, ज्याच्यावर सगळं अवलंबून असतं, त्यालाच मारलं आणि म्हणून ते सगळे कुटुंब जे आहेत यांची परिस्थिती सर्वसामान्य आहे. आम्ही माहिती घेतल्यानंतर कुणाचं शिक्षण सुरू आहे, कुणाची नोकरीचा विषय आहे, या ठिकाणी अनेक विषयांनी हे सगळे कुटुंबीय परिवार ग्रस्त आहेत आणि त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्यामुळे आज कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी त्या मृत्युमुखी पडलेल्या आपल्या Maharashtra तल्या आणि इतरही लोकांना श्रद्धांजली अर्पित करण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आजची कॅबिनेट झाली आणि मी आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय या आम्ही सर्वांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की आपल्याला या कुटुंबियांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या मुलांचं शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे ते जे काही त्यांनी ठरवलेलं आहे, काही लो म्हणजे जे परिवार होते त्यांनी काय पुढे करायचं, कुठलं शिक्षण घ्यायचं ते देखील त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं आणि म्हणून पुढचं शिक्षणाची जबाबदारी आणि त्याचबरोबर नोकरीची जबाबदारी देखील या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगला निर्णय आणि आमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी एक निर्णय घेतला आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या पहलगाममध्ये हल्ला झाला त्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार पूर्णपणे आहे. ते आमच्या परिवारातले आहेत अशीच भावना आमची आहे. त्यामुळे एक कर्ता पुरुष, कुटुंबाचा प्रमुख हा गेल्यामुळे ते कुटुंब वाऱ्यावर त्या कुटुंबाला सोडलं जाणार नाही. त्यांना प्रत्येक बाबतीमध्ये सरकार, शासन आम्ही मदत करू आणि त्यांच्या त्यांच्या पाठीशी उभे राहू.
इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भात सुद्धा
पहलगाम में जो घटना हुई.
अ, याआधीही तुम्ही मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळाला.
प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेईल व्हेकलचं जे काय आपण धोरण आणलेलं आहे, आज त्याच्यामध्ये अनेक सुधारणा देखील करण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे आणि त्यामध्ये त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, त्याला इन्सेंटिव्ह दिला पाहिजे, त्याला सबसिडी दिली पाहिजे, या बाबतीत देखील निर्णय झाला. आणि काही रस्त्यांवर त्या ठिकाणी त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून या इलेक्ट्रिक व्हेकल जे सुरुवातीला इलेक्ट्रिक व्हेकल घेण्यामध्ये प्राधान्य देतील त्यांना देखील यामध्ये सवलत देण्याचा, सबसिडी देण्याचा देखील निर्णय झालेला आहे. काही ठिकाणी टोलमधून देखील सवलत देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रमोशन झालं पाहिजे मोठ्या प्रमाणात. जसं केंद्र सरकारने याला प्राधान्य दिलेलं आहे तसं राज्य सरकार देखील राज्यातलं प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोट करते, प्राधान्य देते आणि आपल्या सर्व शासकीय जी वाहनं आहेत ती देखील इलेक्ट्रिक व्हेकल असली पाहिजे या बाबतीत देखील चर्चा झाली, निर्णय झाला. आणि मला वाटतं या ठिकाणी आणि जे चार्जिंग स्टेशन्स आहेत ते वाढवण्याचा देखील निर्णय झाला आणि फास्ट चार्जिंग झालं पाहिजे यासाठी देखील निर्णय झाला. बॅटरीचं स्वॅपिंग झालं पाहिजे, म्हणजे कुणालाही तिथे थांबायला लागू नये अशा प्रकारचे अनेक निर्णयावर चर्चा झाली. आता मला वाटतं लोक इलेक्ट्रिक व्हेकल घेण्यामध्ये घेण्यास प्राधान्य देतील आणि या राज्यातलं प्रदूषण जे आहे हे कमी करण्यास मदत होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो ट्विट केलाय Congress ने, चेहरा नसलेला, आणि मोदी गायब असल्याची टीका करत आहे. काय उत्तर द्याल Congress ला?
खरं म्हणजे अशा या दुर्दैवी देशावर झालेल्या हत्याकांडाचं राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे राजकारण आपण कुठे करतोय याचं प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. अशा परिस्थितीत या देशावर दुर्दैवी हल्ला झाला. पहलगाममध्ये सव्वीस लोक निरपराध बेकसूर मारले गेले आणि दहशतवाद्यांच्या गोळ्यांमध्ये, आणि म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांनी तर विदेशातला परदेशातला दौरा रद्द करून आपल्या देशात आले, तात्काळ बैठका घेतल्या. गृहमंत्री amitshah साहेबांना श्रीनगरला पहलगामला पाठवलं, तिथला आढावा घेतला आणि तात्काळ चार पाच निर्णय त्यांनी घेतले. विजा रद्द करण्याचा, हायकमिशनचे पाच अधिकारी काढून टाकण्याचा, त्याचबरोबर आटरी अटारी बॉ जी बॉर्डर आहे ती बंद करण्याचा, अटारी बॉर्डर, आणि त्याचबरोबर आपलं सिंधू जल करार आहे तो थांबवण्याचा निर्णय घेतला आणि या आपल्या देशातले सगळे पाकिस्तानी पुन्हा त्यांच्या देशामध्ये जाण्याचं फरमान सोडलं. आणि त्याचबरोबर जे आतंकवादी आहेत त्यांचं घर ज्या लोकांनी गोळीबार करून या लोकांना, निरपराध लोकांना मारलं, बॉम्बने उडवण्याचं काम केलं, बुलडोझरने तोडण्याचं काम केलं, अशा प्रकारची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि मला वाटतं आता एक करारा जबाब हा शेवटचा पाकिस्तानला धडा शिकवण्याचा धडा शिकवण्याचं काम आदरणीय देशाचे प्रधानमंत्री करतील. त्यांच्यावर टीका करणं हे दुर्दैवी आहे. आज ते दौरा सोडून इकडे आले, बैठका सुरू आहेत, पाकिस्तानवरची कारवाई जी आहे ती सुरू आहे, आतंकवाद्यांवरची कारवाई सुरू आहे आणि काही लोक तर हे सगळं असताना ज्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सगळ्यांना बोलवलं होतं, ह्या देशावरचा हल्ला आहे आणि काही लोक तर त्या बैठकीलाच आले नाही, त्यांना काय म्हणणार तुम्ही? त्यांचे कुठे फोटो ट्विट करणार? आणि म्हणून ज्यांनी मोदीजींचा फोटो ट्विट करून त्यांच्यावर आरोप केलाय, खरं म्हणजे त्यांचा निषेध केला पाहिजे. आणि अशा या प्रसंगामध्ये बिलकुल राजकारण करता कामा नये, सगळ्यांनी एक संघ होऊन या देशाच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
हिंदी में बता दीजिए, Congress ने फोटो ट्वीट किया है.